गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या बदलीचा सिलसिलाट वर्षाला सुरू झाला आहे. दरवर्षी राजकारण्यांच्या दबावामुळे आयुक्तांची वारंवार वर्षाला बदली होत आहे. त्यामुळे इचलकरंजीच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ लागले. सध्या प्रशासक म्हणून आयुक्त महापालिकेचा कारभार सांभाळत आहेत. गतवर्षी सुधाकर देशमुख यांची तत्काळ बदली करण्यात आली. त्यानंतर ओमप्रकाश दिवटे यांचीही बदली करण्यात आली. त्यांच्या ठिकाणी आता पल्लवी पाटील यांची वर्णी लागली आहे. या आदेशाच्या विरोधात ओमप्रकाश दिवटे हे मॅटर कोर्टात घेऊन गेले आहेत. त्यामुळे महापालिकेचा आयुक्त कोण याच्यावर सध्या जोरदार चर्चा सुरू झाली. इचलकरंजी शहर हे वस्त्रनगरी म्हणून ओळखले जाते. गेल्या 2 वर्षांपासून खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी महानगरपालिका मंजूर करून आणली. तेव्हापासून महापालिकेचा कारभार सुरू झाला. पहिले आयुक्त म्हणून सुधाकर देशमुख यांची वर्णी लागली. त्यांनी एका वर्षाच्या आत इचलकरंजी शहराला शिस्त लावली. कर्मचारी व राजकीय नेत्यांना चांगले सुतासारखे सरळ केले होते. सुधाकर देशमुख यांची कडक शिस्तीचा अधिकारी म्हणून ओळख झाली होती. पण इचलकरंजी शहरात राजकीय नेत्यांनी त्यांची तडकाफडकी बदली केली. त्यानंतर आयुक्त म्हणून ओमप्रकाश दिवटे यांची वर्णी लागली. त्यांनी सुद्धा शांत संयम ठेवून इचलकरंजी महापालिकेचा आयुक्त पदभार स्वीकारून त्यांनी चांगले काम केले. एका वर्षाला आयुक्ताची बदली हा पॅटर्न इचलकरंजीत सुरू झाला आहे. राजकीय नेत्यांच्या कारभारात आयुक्तांनी अडथळा निर्माण केला तर त्यांच्यावरून राजकीय दबाव टाकून त्यांची बदली केली जाते. ओमप्रकाश दिवटे यांची अचानक तडकाफडकी बदली करण्यात आली व त्यांच्या ठिकाणी आयुक्त म्हणून पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी पदभार ही लगेच स्वीकारला. त्यामुळे ही बदली राजकीय दबावापोटी करण्यात आली आहे का? ओमप्रकाश दिवटे यांनी सुद्धा महापालिकेचे कारभार चांगल्या पद्धतीने स्वीकारला आहे. त्यामुळेच त्यांची राजकीय स्वार्थापोटी बदली करण्यात येत आहे. इचलकरंजीच्या राजकीय नेत्यांनी अशा चांगल्या अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे दबाव टाकून अशा अधिकाऱ्यांची बदली केली जात आहे. पण ओमप्रकाश दिवटे यांनी त्यांच्या बदली झाल्याप्रकरणी त्यांनी मॅट कोर्टामध्ये अपील दाखल केले आहे. त्यामुळे याची सुनावणी आज मुंबईत आहे. त्यामुळे इचलकरंजीचा आयुक्त कोण असा सवाल सध्या निर्माण झालाय.
आयुक्ताचा पदभार 3 वर्षासाठी असतो, पण इचलकरंजीच्या नेत्यांची राजकीय हितापोटी दरवर्षी आयुक्तांच्या बदल्या होतात. एखाद्या शाळेप्रमाणे आयुक्ताचे बदलीचा प्रोग्राम झाला आहे. दरवर्षी नवीन आयुक्त, त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेचे अधिकारी मात्र आयुक्तांची बदली होत असल्याने निवांतपणे असतात. अशी जर बदली होत असेल तर इचलकरंजी शहराचा विकास कसा होणार? चांगल्या अधिकाऱ्यांची जर अशी बदली होऊ लागली तर इचलकरंजीला चांगला अधिकारी भविष्यात मिळणार नाही. एखादा भ्रष्ट अधिकारी आणून पुन्हा इचलकरंजी महानगरपालिका भ्रष्टाचार महानगरपालिका राजकीय नेते करणार का? इचलकरंजी नगरपालिका असताना इचलकरंजी नगरपालिका भ्रष्टाचाराचा अड्डा बनला होता, असा आरोप सर्वसामान्य नागरिकांनी केला होता. आता इचलकरंजी महानगरपालिकेचा स्वतंत्र कारभार सुरू असतो. यामध्ये खासदार आमदारांचा हस्तक्षेप वारंवार असतो. त्यामुळे वारंवार असल्या चांगल्या अधिकाऱ्यांची बदली का होते? राजकीय स्वार्थापोटी अशा अधिकाऱ्यांची बदली का केली जाते, असा सवाल सर्वसामान्य नागरिक करू लागले आहे. त्यामुळे ओमप्रकाश दिवटे यांची बदली थांबवावी अशी मागणी सध्या सामान्य जनतेतून होऊ लागली आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांनी पदभार लगेच स्वीकारल्यामुळे यावर सुद्धा उलटसुलट चर्चांना उधाण झाले आहे. त्यामुळे आयुक्तांच्या बदलीचे प्रकरण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी गांभीर्याने घेऊन इचलकरंजी महानगरपालिकेला कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीचा आयुक्त द्यावा, त्याचा कार्यकाल कमीत कमी 3 वर्षे न बदली होत असावा, याची गांभीर्याने दखल घेऊन इचलकरंजीला चांगला आयुक्त द्यावा अशी मागणी सध्या जोर धरू लागले. ओमप्रकाश दिवटे सध्या मॅट कोर्टात गेल्यामुळे सध्या इचलकरंजी महानगरपालिकेला कोणीही आयुक्त नसल्यामुळे संपूर्ण पावसाळी नियोजन ठप्प झाले आहे. पुन्हा ओमप्रकाश दिवटे आयुक्त राहणार की पल्लवी पाटील आयुक्त राहणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.